नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी स्टॉलवर मिळते किंवा रस्त्यावर गाडीवर मिळते अगदी त्या पद्धतीची अंडा भुर्जी बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, झटपट आहे, त्याचबरोबर अगदी गावरान पद्धतीची आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सुरुवातीला काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि इथे मी घेतलेली आहेत 4 अंडी. आता ही अंडी आपल्याला फोडून घ्यायची आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी अंडी फोडून घेते. भुर्जी बनवते वेळेस देखील तुम्ही ही अंडी त्यामध्ये डायरेक्ट फोडून घालू शकता, पण आपल्याला वेळ वाचवायचा असेल तर अगोदरच अंडी फोडून घेऊया. त्याचबरोबर बऱ्याच वेळा कधी कधी अंडी फोडताना बघा याचं जे टरफल असतं, कवच असतं, ते देखील त्यामध्ये जाण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण अगोदरच अंडी फोडून घेऊयात. तर बघा, मी या पद्धतीने अंडी फोडते, म्हणजे याचं टरफल बघू शकता किंवा कवच अजिबातच यामध्ये पडत नाही. तर बघा, चारही अंडी आपण फोडून घेतलेले आहेत. अंड्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, जितकं तुम्हाला हवे असेल त्यानुसार. यानंतर बघा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये टाकायचं आहे तूप. यामध्ये मी तुपाचा वापर करते, तुम्ही तेल देखील वापरू शकता किंवा मग बटर वापरलं तरी देखील चालेल. आता आपल्याला हे तूप व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे, वितळून घ्यायचं आहे. तर पहा, आपलं इथे तूप आहे ते व्यवस्थित असं वितळलेलं आहे आणि तूपही गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा, त्याचसोबत बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि व्यवस्थित असं या तुपामध्ये परतवून घेऊया. हा कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा की भुर्जी बनवताना कांदा भरपूर वापरायचा, यामुळे आपली अंडा भुर्जी अगदी चविष्ट होते. त्याचबरोबर कांदा बारीकसर असा चिरून घ्यायचा. अधूनमधून बघा आपण हा कांदा असा परतवून घेऊया, म्हणजे तो छान एकसारखा असा लालसर होईपर्यंत परतला जाईल. तर बघू शकता इकडे आपला कांदा जो आहे तो अगदी लालसर असा परतवून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेले टोमॅटो आणि परतवून घेऊया. आता आपल्याला हे टोमॅटो देखील अगदी मऊसूत असे, जरासे मऊसूत असे होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचे आहे. 1-2 मिनिट आपण हे असेच या तुपामध्ये परतवून घेऊया, म्हणजे अर्धे कच्चे टोमॅटो यामध्ये शिजले जातात.
तर पहा, इकडे आपले टोमॅटो आहे ते व्यवस्थित मऊसूत असे झालेले दिसतात. आता आपण लगेचच यामध्ये घालूया थोडीशी हळद. त्याचबरोबर यामध्ये मी वापरणार आहे 1 चमचा लाल तिखट. थोडीशी एक मिरची वापरली तरी देखील मी यामध्ये लाल तिखट घालणार आहे. यामुळे काय होतं, आपल्या भुर्जीला खूप छान भन्नाट टेस्ट येते. आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. यानंतर मी यामध्ये घालणार आहे चिकन मसाला. तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला यामध्ये वापरू शकता. यामुळे देखील आपल्या भुर्जीला अगदी स्टॉलवरती मिळते ना तशी टेस्ट येते, त्या प्रकारच्या अंड्याची भुर्जीची टेस्ट येते. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आपण जे फोडून घेतलेली अंडी होती ना ती घालायची आहेत. आणि यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. ही अंडी यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायची आहेत. आता इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची. जेव्हा आपण यामध्ये अंडी घालतो तेव्हाच आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अंडी यामध्ये व्यवस्थित फेटून घेतलेले आहेत. लो गॅसवरती आपण ही भुर्जी बनवल्यामुळे काय होतं, ती अगदी सुटसुटीत मोकळी मोकळी अशी होते. जशी आपल्याला रस्त्यावर गाडीवरती मिळते ना किंवा स्टॉलवरती मिळते, ढाब्यावरती मिळते, अगदी त्या पद्धतीची अगदी मोकळी मोकळी सुटसुटीत भुर्जी तयार होते. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता इथे ना आपली भुर्जी जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअसली अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे भुर्जी छान एकसारखी बारीकसर अशी मोकळी सुटसुटीत होते. तर बघू शकता कढईला देखील चिटकत नाही, त्यामुळे असं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे जोवर आपली भुर्जी तयार होते तोवर. तर पहा, असंच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि इकडे अंडे आहे यामधली ती शिजायला लागलेली आहे, व्यवस्थित अशी शिजायला लागलेली आहेत. तर पहा, यामध्ये अंडे आहे ती छान शिजलेली आहे, त्याचबरोबर याची भुर्जीही तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर वापरायची, यामुळे देखील आपल्या भुर्जीला खूप छान अशी टेस्ट येते. बघू शकता अगदी मऊ सुटसुटीत मोकळी अशी आपली ही भुर्जी तयार झालेली आहे. अगदी ढाबा स्टाईल आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. त्याचबरोबर गावरान पद्धतीची भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण हे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गरमागरम अशी ही अंड्याची भुर्जी तुम्ही पावासोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. खूप मस्त भन्नाट टेस्टी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहिला आहे ते देखील कळवा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग बाय बाय.